आणखीन एक महत्त्वाची घडामोड, तेलंगणा आणि छत्तीसगडच्या सीमेवरती नक्षलवाद्यांविरोधात भारतातील सगळ्यात मोठी कारवाई सुरू आहे. माओवादी आणि जवानांमध्ये सध्या चकमक सुरू आहे. महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणामधनं कारवाईवरती लक्ष ठेवण्यात येत आहे. तर तेलंगणा आणि छत्तीसगडच्या सीमेवरती आपण पाहतोय नक्षलवाद्यांविरोधात सर्वात मोठी कारवाई सध्या सुरू आहे. गेल्या काही काळामध्ये आपण पाहिलेलं आहे नक्षलवाद्यांचा बिमोड करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. अधिक माहिती घेऊयात, मनीष सक्षमवार आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. मनीष, काय अधिक माहिती? सध्या अतिशय जोरदार चकमक सुरू आहे असं कळतंय.
सध्या नक्कीच गडचिरोली सीमेवर, तेलंगणा आणि छत्तीसगडच्या सीमेवर नक्षलांविरोधात भारतीय सर्वात मोठी कारवाई सुरू आहे, हे सत्य आहे. या ठिकाणी मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी नेत्यांसह अनेक हजारो नक्षली घेरण्यासाठी बस्तरचे शूर डीआरजी जवान, एसटीएफ कोब्रा, सीआरपीएफ बस्तर फायटर, महाराष्ट्रातील थ्री सिक्स्टी कमांडो आणि आंध्राच्या ग्रेहाउंड फोर्सचे जवान सुद्धा हवाई दलासह सामील झालेले आहेत. आणि चोवीस तासापासून दोन दिवसापूर्वीपासून सुरू झालेल्या कारवाईसाठी जगदलपूर, विजापूर, तेलंगणा, आंध्र आणि महाराष्ट्रातील अत्याधुनिक शस्त्रांनी सुसज्ज हवाई दलाचे एम I seventy सतरा हेलिकॉप्टर तैनात करण्यात आलेले आहेत. त्यानंतर ड्रोनद्वारे संपूर्ण परिसराचे निरीक्षण सुद्धा केलेले जात आहे. सैनिकांसाठी अन्नपदार्थ हेलिकॉप्टरद्वारे सुद्धा पाठवले जात आहेत. आणि सर्वात मोठी ही सर्वात मोठी कारवाई असणार. याकरिता तिथे जो नक्षली जो नेता हिडमा, हा हिडमा तिथे लपून असण्याची शक्यता आहे. त्याकरिता दहा हजार सुरक्षा म्हणजे सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेला आहे. कुख्यात नक्षली पीएलजी कमांडर हिडमा जंगलात दडून बसला होता अशीच पोलिसांना माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सर्व काही कारवाई सुरू आहे. प्रज्ञा.
नक्कीच आपण पाहतोय ही कारवाई सध्या सुरू आहे. मनीष, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि भारतामध्ये अशा स्वरूपाच्या कारवाया होत असताना नक्षलवादाचा बिमोड करण्याचा प्रयत्न हा देखील सध्या सुरू असल्याचं कळतंय.